आपली अमावस्या जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आज सकाळी नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून सुरुवात होणार आहे. तर उद्या म्हणजेच वीस तारखेला दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांपर्यंत अमावस्या हा तिथी चालणार आहे. तर उद्याच्या दिवसाला उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या जी आहे ती उद्याच्या दिवसाला आपल्याला सेवा उपासना जे काही असेल, अमावस्याच्या ज्या सेवा असतात किंवा उपाय जे असतात ते केले जाणार आहे. तर उदय तिथीनुसार उद्याच्या दिवसाला आपल्याला या सेवा करायच्या आहेत. बाकी ज्या सेवा असतात मोहरीच्या असतील तर त्या तुम्ही आज रात्री करू शकतात, कारण तो रात्रीच्या कालावधीमध्ये सुद्धा केलेल्या चालतील. कारण बऱ्याचशा सेवा असतात आणि एकाच दिवशी आपली करायची धावपळ असते. तर आज अमावस्या लागलेली आहे तर तुम्ही रात्री सुद्धा जी मोहरींची सेवा असते ती आज रात्री करू शकतात. पण काही ज्या सेवा असतात जसं की दिवा प्रज्वलित करणे उंबरठ्याच्या बाहेर किंवा पिंपळाची सेवा ज्या असतात, आपले जे मानलं जातं बघा पितरांसाठी समर्पित काही सेवा असतात त्या उद्याच्या दिवसाला आपल्याला करायच्या आहेत. कार्तिक महिन्यामध्ये जी अमावस्या असते, कार्तिक अमावस्येच्या नंतर दुसऱ्या दिवसापासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असते आणि त्या अमावस्येला खूप महत्त्व दिलं जातं. कार्तिक अमावस्येच्या दिवशी बघा अमावस्या कधीही वाईट राहत नाही. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात आणि अमावस्या असा तिथी असतो त्या दिवशी अंधार असतं, पण मात्र दिवा प्रज्वलित करणं खूप त्याला महत्त्व दिलं जातं आणि अशाच प्रकारे आपल्याला काही दिवे जे असतात ते त्या दिवशी प्रज्वलित करायचे असतात. माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी सर्वप्रथम तर आपल्या घरामधील अमावस्या आणि पौर्णिमा असा तिथी असतो की या दिवशी आपलं घर स्वच्छ नीटनेटकं असावं, जाळं जळमट जे असतं ते आपल्या घरात नसावं, तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असतात. म्हणून या गोष्टी कटाक्षाने आपण त्या दिवशी करायच्या आहेत. तुम्हाला जमत नाही तर नक्कीच अमावस्या दिवस असा निवडावा आपण की त्या दिवशी आपल्या घरातील जाळं जळमट काढायचं आहे, कारण गुरुवार असल्या कारणाने आपण ह्या सेवा म्हणजे या गोष्टी करत नाही, घर पुसणं किंवा जाळं जळमट करणं. पण बघा अमावस्या आणि गुरुवार एकत्र आले आहे तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही साफसफाई आपल्या घरातली करू शकतात. दुसरं म्हणजेच काय बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जे काही नकारात्मक गोष्टी पसरवणाऱ्या असतात त्या आपल्याला बाहेर काढायचे आहेत. तुटलेल्या चपला असू द्यात किंवा फाटलेले कपडे असू द्यात, कचरा जे बोलतो ना आपण ते आपल्याला बाहेर काढायचंय. आपल्या घरामध्ये कधी अडगळ सामान जो असतात तो ठेवायचा नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. आपल्या पितरांसाठी समर्पित असा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि तो दिवा म्हणजे बघा पिंपळ वृक्षाच्या खाली आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळ वृक्षाच्या खाली नुसता आपण बघा तिळाचा तेलाचा जोड वाती करायची आहे, दोन वाती घ्या, दोन वातींची एक वात बनवायची, अशा पद्धतीने आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा कणकेचा असला तर अतिउत्तम, नसेल तर पंती असेल पंती तुम्ही तिथे प्रज्वलित करू शकता. कणकेचा दिवा असला म्हणजे कसं बघा ती कणिक जी असते ती आपला दिवा देखील प्रज्वलित होत असतो आणि जी कणिक असते ती मुंग्यांना खाऊ म्हणून सुद्धा होत असते.
जर तुम्ही एक दिवा म्हटला तर तो मुंग्याचा वर्षभराचं खाद्य असतं. थोड्या मुंग्या जर तिथे असतील तर त्यामुळे दोन फायदे आपल्याला होत असतात. त्यामुळे तुम्ही कणकेचा दिवा सुद्धा प्रज्वलित करू शकता. दिवा लावायचा आणि त्यानंतर आपण प्रदक्षिणा आपण पिंपळ वृक्षाला घालायची आहे. मात्र लांबूनच आपण पूजा करायची महिलांनी, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, दान धर्म करायला विसरू नका. अमावस्या असल्या कारणाने आपल्या पितृंच्या नावाने आपण नक्कीच दान धर्म करावं. आपण बघा गोरगरिबांना जेव्हा दान करत असतो किंवा काही खाऊ घालत असतो तर तुम्हाला सांगू का, त्यांचा आत्मा जो असतो तो तृप्त होत असतो. मनुष्य हा वाईट नसतो, मनुष्य जो असतो तो वाईट नसतो किंवा त्याचा जो स्वभाव असतो तो वाईट असतो, त्याचे गुण जे असतात ते वाईट असतात. मनुष्य जो आत्मारूपी असतो तो वाईट नसतो. तर तुम्ही वा-, समोरून व्यक्ती कधी कितीही कणखर किंवा काही दिसत असला पण बघा, ते एखाद्याला जर आपण खायला दिलं तर मात्र जो आशीर्वाद देतो किंवा जी कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो तो आत्मा आपल्याला देत असतो आणि आत्मा तृप्त झाला म्हणजे आपल्याला आपोआपच आशीर्वाद मिळत असतात. म्हणून कधीही अन्नदान करा, गरी गोरगरिबांना दान करा, काहीतरी खाऊ घाला. मी म्हणणार नाही की जास्त करा, तुम्ही तुमची तुम्ही जर बघा शंभर रुपये कमवत आहे तर त्या शंभर रुपयामधून एक रुपये पाच रुपये आपण दान करू शकतो. फक्त अमावस्या तिथीला जरी तुम्ही दान केलं तरी सुद्धा त्याला खूप महत्व आहे. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही दान धर्म करू शकतात. आपल्या घरामध्ये शांतता ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. अमावस्या तिथी असं असल्या कारणाने चिडचिड करायचं नाही, भांडण होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. जरी वादविवाद होत असले तर आपण एकाने केलं, चिडचिड केलं तर दुसऱ्याने शांत राहायचा प्रयत्न करायचा आहे, वादविवाद टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि पुढचं म्हणजे बघा, हिरण्यदान जे असतं, हिरण्यदानाला खूप महत्व असतं. तर तुम्ही ब्राह्मणाला हिरण्यदान सुद्धा करू शकता. थोडक्यात तुम्हाला सांगेल हिरण्यदान म्हणजे काय. हिरण्यदान हे ज्यांचे वडील वारलेले आहेत त्यांनीच करावं. हिरण्यदान करत असताना ते ब्राह्मणाला आपल्याला द्यायचं असतं. आपल्या घराजवळ जर ब्राह्मण असतील तर बघा, आणि त्यांनी त्यांना तुम्हाला दान दानमध्ये दूध द्यायचंय. अर्धा लिटर अगदी दूध घेतलं तरी चालेल, सव्वा पाव पेढे, एक जानव्याचा जोड आणि त्यासोबत तुम्हाला अकरा रुपये दक्षिणा जरी दिली तरी सुद्धा चालेल. हे दिल्याने किंवा हिरण्यदान केल्याने काय होतं तर आपला पितृदोष जो असतो तो मोठ्या प्रमाणात पितृदोष असतो तो नाहीसा होत असतो. पण या सेवेला सातत्य ठेवा तुम्ही, अकरा अमावस्या तरी तुम्ही करा, त्याच्यानंतर तुम्हाला बदल बघायला नक्कीच मिळेल. पितरांचा कृपाआशीर्वाद तुम्हाला लाभत असतो, म्हणून ही सेवा तुम्ही करू शकतात. जर तुमच्या घराजवळ ब्राह्मण नसतील किंवा ब्राह्मण बाबा नसतील तर त्यांचा फोन नंबर असेल, त्यांना तुम्ही पे करू शकता. जेवढी तुमचे पैसे होत असतील त्या दानाचे, हिरण्यदानाचे पैसे तुम्ही गुगल पेने करा त्यांना तरी सुद्धा चालेल. यथाशक्ती तुम्ही दक्षिणा द्या. या पद्धतीने हिरण्यदान करू शकता. हिरण्यदान तुम्हाला शक्य झालं तर दुपारचा जो बाराचा कालावधी असतो, बारा ते साडेबाराचा जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये दान करायचा प्रयत्न करा, एवढं सांगेल.
तर ही सेवा सुद्धा खूप सुंदर आहे, पितृदोषांसाठी ही सेवा नक्कीच करा. त्यानंतर पुढचं सांगेल बघा, आपल्या दरवाजाच्या बाहेर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा पण बघा आता दक्षिणेला तोंड करू का तर नाही, आपण जसा नेहमीप्रमाणे ठेवत असतो त्या पद्धतीने आपल्याला एक दिवा नक्कीच तिथे आपण पितरांना समर्पित त्या दिवशी लावायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी अंधार असतो आणि अंधाराच्या वेळी आपण एक दिवा प्रज्वलित करणं खूप महत्त्वाचं असतं. दररोज काही महिलांना जमत नाही, ड्युटी असते, काहीतरी कारण असतं, त्यासाठी तुम्हाला सांगेल तो दिवा अमावस्येच्या दिवशी आपण असा दिवा लावावा की तो जास्त कालावधीपर्यंत तिथे चालू राहील किंवा आपल्या देवघरात सुद्धा जो दिवा लावतो तो जास्त कालावधी टिकेल, तेल त्याचं बारा वाजेपर्यंत असा दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, आपल्या घरामध्ये काही उतारे केले जातात. तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असतील की नेहमी आजारी राहत असतील किंवा चिडचिड करत असतील, अशा व्यक्तींवरून तुम्ही नारळाचा उतारा करू शकतात. नारळ उतारा करा किंवा गाडींचे उतारे सुद्धा तुम्ही करू शकतात. गाड्यांचा उतारा करत असताना जे इंजिन असतं ते चालू ठेवायचं. एका गाडीला एकच नारळ घ्या, असं करू नका हे एकच नारळ घ्या आणि चार वाहनांची करा. ज्या गाडीचा किंवा ऍक्सिडेंट होत असेल मुलाचा किंवा तुमच्या मिस्टरांचा, असं काही तुम्हाला वाटत असेल तर त्या गाडीचाच तुम्ही उतारा करा आणि तो जो नारळ असेल तो आपण कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्या. अशा पद्धतीने उतारा करायचा आहे. तो नारळ फिरवायचा आहे. फिरवत असताना आपल्याला श्री swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळा आपल्याला तो नारळ उतरवायचा आहे आणि नंतर कचऱ्याच्या डब्यात टाकायचा आहे. या पद्धतीने करा. त्या पद्धतीनेच आपण आपल्या घराला नजर लागलेली आहे, तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये काहीतरी वाईट गोष्टीसारखं किंवा आपल्याला नाही पण वाटलं पण अमावस्येच्या दिवशी सुद्धा तुम्ही तुमच्या घराची नजर काढू शकतात किंवा उतारा करू शकतात. या पद्धतीने तुम्ही अकरा वेळा उतारा करा आणि तो नारळ कचऱ्याच्या डब्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तुमच्या घरात जर एखादी व्यक्ती असेल तर व्यक्तीचा सुद्धा तुम्ही त्या व्यक्तीचा उतारा करत असताना वेगळं नारळ घ्या, घराचा उतारा करत असताना वेगळं नारळ घ्यायचा आहे. एका नारळाने सगळे काही उतारे करू नका असं सांगेल. तर कुठलाही तुम्हाला एक वाटेल तो उतारा तुम्ही करू शकतात. या पद्धतीने उतार्यांची सेवा जी असते ती तुम्हाला संध्याकाळी मात्र करायची आहे, सकाळी दिवसभरात करायची नाही. संध्याकाळचा जो कालावधी असतो तेव्हाच उतारा करायचा हे लक्षात ठेवा. या पद्धतीने तुम्हाला अमावस्येच्या दिवशी ही सेवा करायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये त्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र नक्कीच टाकायचं आहे. किंवा मग बघा पंचगव्य जे आपल्या केंद्रांमध्ये मिळत असतं दिंडोरी प्रणित केंद्रांमध्ये, तर पंचगव्य लावून थोडंसं पंचगव्य तुम्ही पाण्यात जरी टाकलं तरी सुद्धा चालेल. त्या सुद्धा त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरावरची नकारात्मकता किंवा आपल्या शरीराची शुद्धता जी असते ती होत असते. म्हणून या गोष्टी आपण नक्कीच त्या दिवशी करायच्या आहेत. अमावस्येच्या दिवशी थोडंसं का असेना गोमूत्र आणि गंगाजल आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायला विसरू नका. तसंच तुम्हाला सांगेल की अमावस्येच्या दिवशी कधीही परान्न घेऊ नये. परान्न आपण जर घेतलं, बघा आता बऱ्याच लोकांच्या सेवा चालू आहेत, एकवीस दिवसाच्या एकशे आठ दिवसाचे पारायण करतो किंवा नेहमीच्या जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला सांगेल, आपल्या दररोजच्या आयुष्यामध्ये सेवा जरी तुम्ही करत नाही तरी सुद्धा तुम्हाला सांगेल, परान्न कधीही घेऊ नका. परान्न घेतल्याने आपण जी काही नित्यसेवाही असू द्या, आपण जी काही सेवा करत असतो, एका महिन्याची सेवा घर बसले त्या व्यक्तीला मिळत असते. म्हणून कधीही अमावस्येच्या दिवशी कधीही परान्न घेऊ नये, कोणाच्याच घरचं खाऊ पिऊ नका, शिजवलेलं अन्न खायचं नाही. हा नियम आपल्या आयुष्याचा बनवून घ्या. दररोज नाही खातलं तर अतिउत्तम, पण अमावस्येच्या दिवशी तरी हा नियम पाळायला शिका. आता बरेच लोक बाहेर असतील, मुलं बाहेर असतील, मेसचं खात असतात, तर ते चालेल का? तर आपण बघा पैसे देऊन घेत असतो, तिथे नाईलाज असतो या गोष्टींचा, तर आपण पैसे पे करून घेत असतो ते जेवण, त्यामुळे ते चालत असतं, त्यामुळे ती शंका नसावी. पण मात्र आपल्या घरामध्ये हा नियम नक्कीच पाळावा. परान्न कधीही वर्ज्य करायला शिका. आणि बारीक सारीक ज्या गोष्टी असतात अमावस्येच्या त्या आपल्याला करायच्या आहेत. जसं हळदीचं लेपन झालं, पुढचा दरवाजा स्वच्छ करायचा, देवघर स्वच्छ करायचं, या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत की जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असतात. अमावस्येच्या दिवशी झालं किंवा गुरुवारच्या दिवशी झालं, या दिवसांच्या वेळेस आपल्याला तुळस माता जी असते, तुळशीजवळ आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायला विसरू नका. त्याने माता लक्ष्मी या आनंदित राहतात. तुळशीला आपण तुपाचा दिवा अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. कारण बघा असं सांगितलं जातं की तुळस मातेजवळ संध्याकाळी माता लक्ष्मी या गप्पा मारायला येत असतात आणि तिथे भेट देतात. तर म्हणून आपण कधीही माता विष्णू सॉरी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी तुळसजवळ तुळशीचा दिवा लावत असताना आपण भगवान विष्णूंचं नाव घ्यायचं आहे. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंचं नामस्मरण होत असतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी या येतातच येतात. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी उद्याच्या दिवसाला करायच्या आहेत आणि नक्कीच या सगळ्या सेवा तुम्ही करू शकतात. तुम्हाला ज्या ज्या शक्य होतील त्या त्या सेवा नक्कीच करायचा प्रयत्न करा. चला मग सांगितलेली माहिती खूप महत्त्वाची होती. नक्कीच कार्तिक अमावस्या खूप मोठी अमावस्या आहे, या दिवशी नक्कीच या सेवा करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.